उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यातील मसदीतील जयेश गुंजाळ यांच्या शेवगाच्या शेतात छापा टाकत लपवून ठेवलेला बनावट दारूंचा एकोणचाळीस लाखाचा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. दरम्यान पाच दिवसापूर्वी साक्री पोलिसांनी मसदी गाव शिवारातील गुंजाळ यांच्या घरासमोर दहा लाखाची वाहन सदुसष्ट लाखाचा बनावट दारूंचा साठा जप्त केला होता. या प्रकरणी जयेश गुंजाळ विरोधात आणखी एक गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
अ, काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी अ, मसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि अ, सदरील जी दारू आहे ती अ, प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट अ, दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने अ, कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखी काय तो डिसेमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.